नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता सध्या चैत्रांगण रांगोळीचे व्हिडिओ बनवत आहे. तर त्यामध्ये हा मोत्यांचा सूर्य, हा चंद्र आणि तारा कसा बनवायचा आहे ते मी माझ्या या व्हिडिओमधून आपल्याला सांगणार आहे. चला तर मग ह्या मोत्याचे सूर्य वगैरे बनवायला आपल्याला कुठलं साहित्य लागणार आहे ते पाहूया. त्यासाठी मी पाच नंबरचे पांढरे मोती, लाल मोती पाच नंबरचे वापरले आहेत, सात नंबरचा तंगूस आहे आणि कात्री आहे. त्याशिवाय आपल्याला लागणार आहे एक सुई. एवढं सामान आपल्याला लागणार आहे या वस्तू बनवायला. चला तर मग आपण सूर्य बनवायला पहिल्यांदा सूर्य बनवायला घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझं हे हा जो व्हिडिओ आहे तुम्ही पूर्ण पहा पहिल्यापासून आणि मग बनवायला घ्या, कारण म्हणजे जर तुम्हाला काही शंका येत असतील तर त्याचं निरसन या व्हिडिओमध्ये मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही आधी सगळा व्हिडिओ बघून घ्या. तर मी आता सुईमध्ये चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. आणि ही जी आपली गाठ आहे तंगूसची, त्याच्या शेजारचा मोती आहे त्याच्यामधून विरुद्ध दिशेने मी अशी सुई काढून घेतलेली आहे आणि हा मी सोळा मोत्यांचा गोल तयार करून घेतला आहे. आता पहिल्यांदा ह्याच्यात आपण सात मोती ओवून घ्यायचेत परत, त्यातले दोन पांढरे, एक लाल आणि परत दोन पांढरे, एक लाल आणि एक लाल आणि एक पांढरा असे सात मोती मी ओवून घेतलेले आहे. आता हा पांढरा मोती आहे वरचा, तो असा सोडून द्यायचा आहे आणि या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची वरून खालच्या दिशेने. त्याचप्रमाणे ह्या पुढच्या पाच मोत्यातून पण आपण सुई अशी वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
एक अशी ओळ आपली तयार झाली. आता हा पुढचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची आहे. इथे आता आपण पाच मोती घेणार आहोत, दोन पांढरे, एक लाल आणि परत दोन पांढरे. आता इथला हा जो पांढरा मोती आहे पहिला तो सोडून द्यायचा आणि या खालच्या चारही मोत्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची. परत आता पुढच्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे ही सुई अशी काढून घ्यायची. इथे आपल्या ह्या एक मोठी आणि एक छोटी अशी ओळ तयार झालेली आहे. इथे परत असे सात मोती घ्यायचे, दोन, एक, दोन पांढरे, एक लाल, दोन पांढरे, एक लाल आणि एक पांढरा, असे सात मोती घेतले. परत हा पांढरा मोती वरचा सोडून द्यायचा आहे आणि या खालच्या सहा मोत्यांमधून सुई काढून घ्यायची असे. हे करत असताना हे असं छान ओढून घ्यायचं आहे, लूज ठेवायचं नाही, सैल ठेवायचं नाही आहे. म्हणजे काय होतं की ह्या अशा ओळी अशा या ताठ राहतात. आता पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची उजवीकडनं डावीकडे. इथे परत असे पाच मोती घ्यायचे, दोन पांढरे, दोन पांढरे, एक लाल, दोन पांढरे. परत हा एक मोती सोडून द्यायचा आहे आणि या चारही मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई आपण काढून घ्यायची अशी.
हे पण असं छान ओढून घ्यायचे. अशा रीतीने पूर्ण ह्या सोळा मोत्यांवरती आपण ह्या अशा सोळा ओळी विणून घेणार आहोत. एक मोठी एक छोटी, एक मोठी एक छोटी, अशा सोळा ओळी होणार आहेत. ह्या अशा ह्या अशा आपण विणून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा आपला सूर्य तयार झालेला आहे. ह्या सोळा मोत्यांवरती ह्या सोळा सोळा ओळी तयार झालेल्या आहेत. असा सुंदर हा सूर्य दिसतोय. आता मोत्यांचा चंद्र कसा बनवायचा आहे ते बघूया. त्यासाठी सुईमध्ये आपण हे चार मोती ओवून घ्यायचे आहे. एक आणि दोन तीन चार मोती घेतले. त्याच्या ह्या ही गाठ आहे त्याच्या शेजारच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची विरुद्ध दिशेने, म्हणजे असा हा आपला चौफुला तयार होतोय. हा चौफुला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये वीस पांढरे मोती आपण ओवून घेणार आहोत. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. हे मी वीस मोती ओवून घेतलेले आहेत दोऱ्यामध्ये. पहिला चौफुला केला आहे असा आणि त्यातल्या ह्या मोत्यातून वी जेव्हा बाहेर येते तंगूस तेव्हा त्यावेळेमध्ये मी वीस मोती ओवून घेतलेले आहेत. आता हे तीन मोती असे सोडून द्यायचे आणि हा जो चौथा मोती आहे याच्यातून आपण सुई विरुद्ध बाजूने काढून घ्यायची अशी, म्हणजे इथे आपला हा दुसरा चौफुला तयार झालेला आहे. म्हणजे ह्या टोकाला एक चौफुला तयार झाला आहे आणि ह्या टोकाला एक चौफुला तयार झालेला आहे.
असे दोन साईडला दोन चौफुले तयार झालेले आहेत. आता इथे ह्या मोत्यामध्ये उजवी उजव्या साईडने आपला तंगूस आहे, तर ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि हा जो चौफुल्याचा हा मोती आहे आडवा त्याच्यातून पण सुई अशी काढून घ्यायची आहे. आणि इथे आता आपण आठ पांढरे मोती घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ पांढरे मोती असे ओवून घेतलेले आहेत. आणि हा जो पहिला चौफुला आपण तयार केला होता त्यातला हा जो मोती आहे खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. अशा प्रकारे हा आपला चंद्र तयार झालेला आहे. थोडंसं लूज सोडलं तरी चालेल. आणि असं हे सुई फिरवून आता आपण धागा तोडून टाकणार आहोत. अशा प्रकारे हा आपला चंद्र तयार झालेला आहे. चला तर मग आपण आता मोत्यांची चांदणी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी आपण पहिल्यांदा सहा मोती घ्यायचे आहेत. ओवून सुईमध्ये तीन, चार, पाच आणि सहा. सहा मोती ओवून घेतले. जिथे गाठ आहे त्याच्या त्या गाठीच्या शेजारचा हा जो मोती आहे ते विरुद्ध बाजूने आपण अशी ही सुई काढून घेणार आहोत. सहा मोत्यांचा गोल मी तयार करून घेतला. आता इथे पाच मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच मोती घेतले. आता इथे डाव्या बाजूला आपली सुई आहे या मोत्यामधून या, तर त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे आता पहिला सहा मोत्यांचा हा गोल तयार करून घेतला. आता परत इथे पण वरती सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता या पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि इथे आता चार मोती घ्यायचे.
एक, दोन, तीन आणि चार. चार मोती घ्यायचे. आता हे आपण पहिलं सर्कल तयार केलेलं होतं त्याच्या ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. म्हणजे हा आपला दुसरा सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता या मोत्यातून म्हणजे ज्या मोत्यावरती हा सर्कल तयार केला त्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. इथे परत चार मोती घेऊन सर्कल तयार करून घ्यायचे. चार चार मोती घेतले. परत हा दुसरा जो गोल तयार केला आहे त्यातला हा जो मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने मी सुई काढून घेते अशी. हा आपला तिसरा सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता ह्याच मोत्यामधून सुई काढून घ्यायची उजवीकडून डावीकडे आणि हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातून पण उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. इथे परत चार मोती घ्यायचे. असं करून इथपर्यंत आपण विणून घ्यायचं आहे. आता इथे या पाच मोत्यांवरती हे पाच गोल तयार करून घेतलेले आहेत. आता सहाव्या मोत्यातून मी सुई काढून घेणार आहे उजवीकडून डावीकडेच, आणि हा जो शेवटचा गोल आहे त्याच्यात ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. इथे आता आपण तीन मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन मोती घेतले. हा जो पहिला गोल आहे त्यातला ह्या मोत्यामधून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची. परत ह्या मोत्यातून सुई घ्यायची काढून, ह्या मोत्यातून वरच्या दिशेने, आणि हे दोन जे मोती आहेत शेजारी त्यातल्या एका मोत्यातून उजवीकडून डावीकडे मी सुई काढून घेतली. ही अशी आपली ओळ तयार झाली. आता मी इथे चार मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार, चार मोती ओवून घेतले. आता या मोत्यामध्ये डावीकडे तंगूस आहे, त्याच्या शेजारचा मोती आहे, त्या मोत्यातून आणि ह्या पहिल्या मोत्यातून अशा दोनही मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची अशी. परत या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई न्यायची आहे. म्हणजे आता इकडे दोन आणि इकडे दोन असे मोती आहेत. इथे आता एक लाल मोती घ्यायचा आहे आणि परत या दोन मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी सुई काढून घेणार आहे. परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता ह्या मोत्यातून, ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून अशा तीनही मोत्यांमधून मी सुई उजवीकडून डावीकडे काढून घेतली. इथे परत चार मोती घ्यायचे, म्हणजे सहा मोत्यांचाच गोल आपण तयार करून घेतोय. तीन, चार, चार मोती घेतले. आता परत ह्या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच्या शेजारचा हा मोती आहे, तर या दोनही मोत्यांमधून सुई आपण काढून घ्यायची आहे. म्हणजे इथे पण सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता ह्या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे एक लाल मोती घ्यायचा आणि या दोन मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी, आणि परत ह्या दोन मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. त्याचप्रकारे ह्या ह्या आणि ह्या ह्या तीनही मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची अशी. इथे परत असंच चार मोती घेऊन सहा मोत्यांचा गोल करायचा. असं एक दोन तीन चार, चारही साईडला आपण ह्या असे गोल तयार करून घेणार आहे. आता हे दोन झालेत, अशा सहा पाकळ्यावरती तयार होतात. मग आपली चांदणी तयार होईल. अशा प्रकारे ही आपली चांदणी तयार झालेली आहे. या व्हिडिओमध्ये मी हे सूर्य, चंद्र आणि तारा कसं बनवायचं ते शिकवलेलं आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.